मृत्यूचे दाखले तात्काळ देण्यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीने पूर्णा तहसीलदार यांना निवेदन देऊन अंमलबजावणी करावी, अशी मागणी शेख अक्रम, शफी कुरेशी, अली अन्सारी, शेख इरफान नेता, सय्यद मुख्तार, सरान बागवान, रवी गायकवाड, माजिद पठाण, फैयाज पठाण, सादिक कुरेशी, सिद्दीक बागवान, सिराज बागवान, नईम पठाण, अवेज लालासह आदींनी केली आहे.
भेट दिली, तहसीलदाराशी चर्चा केली, काय विषय होता?
तहसीलदारसोबत आमचा हा विषय होता, जन्म मृत्यू नोंद जे तहसीलदार मार्फत घेण्यात येते आणि देण्यात येते, पण अद्यापही तहसीलदार मार्फत न याची काही आदेश पारित केले नाही. 12 मार्च 2025ला शासनानं निर्णय दिला की तहसीलदार मार्फत जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्यात यावे. आम्ही त्या अनुषंगानं तहसीलदार साहेबांजवळ आलतो भेटण्यासाठी. 5 महिने उलटून गेले, अद्यापही त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही. तर आम्ही शासनाला विचारायलो की भाई, आम्ही प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र घेण्यासाठी जायचं कुठं? आम्ही दाद मागायची कोणाला? तहसीलदार साहेब आम्हाला असे उत्तर देतात की भाई, तुम्ही सिव्हिल कोर्टामध्ये जा. मग आम्ही सिव्हिल कोर्टामध्ये गेलो ना, मग तुमचा काय अधिकार आहे? आम्ही हा प्रश्न तहसीलदार साहेबांना विचारला. तहसीलदार साहेब आम्हाला म्हणाले की नाही भाई, मी रायटिंगमध्ये देतो, आम्हाला अधिकार नाही. तुम्हाला अधिकार नाही तर मग आम्हाला लेखीमध्ये द्या. त्यांचे अडूआडीचे उत्तर आहेत. आता आम्ही पुढची प्रक्रिया केली की भाई, तुम्ही कायदेशीर मार्गाने जर जन्म मृत्यू नोंद प्रमाणपत्र जर आम्हाला देत नसताल तर लोकशाही मार्गाने हा आम्ही आंदोलन करण्यात येईल.
नाही, का देत नाहीत म्हणले ते तुम्हाला? का दिले नाही? काय काय कारण आहे त्याचं?
तर ते म्हणाले, ते त्यांचं म्हणणं असं आहे की भाई, जिल्ह्यामध्ये कोणी आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांना असं आश्वासित केलेलं नाही की जन्म प्रमाणपत्र देण्याकरिता, त्यांचं असं म्हणणं आहे.
तुम्ही काय करणार आता?
आम्ही पुढचे मार्ग त्यांना म्हणलं, त्यांनी लेखीमध्ये देऊ द्या. लेखी दिल्यानं आम्ही तहसीलदारच्या, नायब तहसीलदारच्या विरोधात जाणार. आणि जे 915 काहीतरी चिल्लर त्याने प्रमाणपत्र याच्या पहिले दिलेत यापुढे, तर आमचं म्हणणं होतं की त्यांनी रद्द करायला, हा तुम्ही रद्द करा, पण जे कायदेशीरमध्ये आहे ते समिती नेमा तुम्ही. शासनानं जे तुम्हाला GRमध्ये सांगितलं ना, समिती नेमून तुम्ही कायदेशीर जे चुकीचे आहे त्याला तुम्ही रिजेक्ट करून टाका, पण जे आहे लिगल मग त्यांना देणं काय हरकत? पण त्यांनी त्याचंही उत्तर आमच्या त्यांच्याकडे उत्तर नाही आमचं.
कोणाकडे मागणी करणार तुम्ही आता?
आता आम्ही यांना तहसीलदारला म्हणले तर 2 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला पत्र देणार आहेत, मग त्याच्या पुढे आम्ही सांगू, करू लोकशाही मार्गाने.
ठीक.